आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वसामान्य, गरजू व गरीब लोकांना आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकार व तसेच राज्य सरकार विविध कल्याणकारी योजना राबवतात. यामध्ये सरकारकडून मोफत आणि स्वस्त दरात रेशनची योजना देखील राबवली जाते. केंद्र सरकारने अलीकडेच P M G K A Y ही योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. अशातच देशातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी सरकारकडून एक महत्त्वाचा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत अधिक पारदर्शकता यावी यासाठी केंद्र सरकारने मोफत व स्वस्त दरात रेशन धान्याचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याला रेशन कार्डला आधार कार्ड जोडणे बंधनकारक केले आहे. समाजातील शेवटच्या लोकांपर्यंत शासकीय योजनांचा आणि स्वस्त रेशन धान्याचा लाभ मिळावा यासाठी सरकारने ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे. नवीन नियमानुसार आता प्रत्येक शिधापत्रिका धारकांना दर पाच वर्षांनी ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. विशेषतः ज्यांनी दोन हजार तेरा मध्ये किंवा त्याआधी केवायसी केली होती त्यांना आता आपले रेशन कार्ड पुन्हा अपडेट करावेच लागणार आहे. या मागचा सरकारचा मुख्य उद्देश हा अपात्र लाभार्थी, बनावट नावे आणि दुहेरी रेशन कार्ड म्हणजेच डबल रेशन कार्ड असलेल्या लोकांची नावे रद्द करणे हा आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपली ई केवायसी अपडेट केलेली नाही त्यांनी शक्य तितक्या लवकर आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा संबंधितांना रेशन धान्य तर मिळणार नाही, इतकेच नाही तर त्यांचे नाव देखील रेशन कार्ड मधून वगळले जातील. परंतु चांगली व दिलासादायक गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला सरकारी कार्यालयात किंवा रेशन धान्य दुकानात फेऱ्या मारण्याची गरज नाही, कारण सरकारने ही ई केवायसी ची प्रक्रिया ऑनलाईन देखील केली आहे. आता तुम्ही कुठेही न जाता घर बसल्या काही मिनिटात तुमच्या मोबाईल फोनवरून मेरा ई केवायसी आणि आधार फेस आर डी या दोन ऍपच्या मदतीने ई केवायसी करू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मोबाईल ऍप वरून ई केवायसी करण्यात काही समस्या म्हणजे काही अडचणी येत असतील तर काळजी करू नका, आपण ई केवायसी ऑफलाईन देखील करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानात किंवा सी एस सी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर मध्ये जावे लागेल. ई केवायसी करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत ठेवण्याची आवश्यकता आहे. संबंधित कर्मचारी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून देईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.